नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नसाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकाळीले अडुसष्ट क्विंटल, जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी अवकाळीले तीन हजार आठशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सी रिसोड या ठिकाणी अवकाळीले सोळाशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकाळीले एकोणचाळीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल.